स्टार्ट. नमस्कार मंडळी, मी पाहतात Lokmat Mumbai. आज तर तुम्ही आजूबाजूचं वातावरण पाहत असाल, काही वेगळं आहे, आनंददायी आहे. अगदी जे आहे संपूर्ण जे आहे आनंदोत्सव या ठिकाणी साजरा केला जातोय. जय जय रामकृष्ण हरी तुकाराम माऊली या प्रकारच्या घोषणा दिल्या जातात. अर्थात मी आली आहे गिरगावकरांच्या दिंडीमध्ये. गिरगावकरांच्या वारीमध्ये हा संपूर्णपणे परिसर आहे. तुम्ही पाहत असाल जयघोषाने दुमदुमून गेलेला आहे. आजूबाजूला ज्या आहे महिला ज्या आहेत त्या विठुरायाच्या नामामध्ये तल्लीन झालेल्या पाहायला मिळत आहेत. आपण पाहिलं तर एका बाजूला जे आहे अनेक लहान देखील यामध्ये सहभाग घेतलेला आहे. ज्ञानोबा माऊली तुकाराम या जयघोषामध्ये जे आहे प्रत्येक जण तल्लीन झालेला पाहायला मिळतंय. अर्थातच प्रत्येकाला पंढरपूरला जाणं हे शक्य होत नाही आणि मुंबईमधील गिरगावचा जर आपण भाग पाहिला तर एका प्रकारे जे आहे मराठमोळे सण असतील, मराठमोळी संस्कृती असेल ती प्रत्येक वेळी जोपासली जाते आणि याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे आज देखील आपण पाहू शकतात या ठिकाणी अनेक जे आहे महिला असतील, छोटे लहान मुलं असतील, तरुण असतील, ज्येष्ठ असतील, प्रत्येक नागरिकाने आवर्जून सहभाग यामध्ये नोंदवलेला आहे या वारीमध्ये आणि भक्तिमय असं वातावरण निर्माण झालेलं पाहायला मिळतंय. तुम्ही पाहतायत की अनेक महिलांनी डोक्यावर जे आहे तुळस घेतलेली आहे. अर्थात तुळशीचं पावित्र्य नव्याने सांगण्याची गरज नाहीये. आजूबाजूचं वातावरण जे आहे सकारात्मक ही तुळस ठेवत असते आणि त्यामुळेच तुम्ही हा आनंददायी जो आहे परिसर पाहतायत, ही दिंडी पाहतायत. अनेक जण जे आहे सांस्कृतिक पहिराव करून, सांस्कृतिक जे आहे पेहराव करून या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही पाहतायत की संपूर्ण जे आहे परिसरामध्ये जयघोष दुमदुमत आहे एकनाथ नामदेव तुकाराम म्हणून. ढोलकीचा स्वर देखील तितकाच जो आहे त्याच प्रमाणे जे आहे प्रत्येक जण या ठिकाणी थिरकताना पाहायला मिळत आहेत. संपूर्ण गिरगावकरांनी म्हणू शकतो आपण या वारीमध्ये सहभाग घेतलेला आहे. अर्थात दरवर्षी ही वारीची परंपरा यावेळेस जोपासली जाते आणि या यंदा देखील ही परंपरा जोपासली गेलेली आहे. आजूबाजूला तुम्ही पाहिलं तर अतिशय असं पावित्र्यमय, सांस्कृतिक असं आनंदमय वातावरण तयार झालेलं पाहायला मिळत आहे. अगदी लहान मुलं देखील जे आहे अतिशय सुंदर असा पेहराव करून आज आलेली आहेत. पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे, रिमझिम पावसाला सुरुवात झालेली आहे. मात्र पावसाचीही तमा न बाळगता अनेक जण या ठिकाणी जमलेले आहेत आणि आनंद उत्सव साजरा करत असल्याचं पाहायला मिळतंय. रस्त्यामध्ये दुतर्फा जी आहे एकच गर्दी जमा झालेली आहे. ही दिंडी पाहण्यासाठी, हा सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी. अर्थातच सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाला पंढरपूरला जाणं हे शक्य होत नाही, मात्र जे आहे गिरगावकर ही परंपरा आपल्या शहरामध्ये मुंबईमध्ये जोपासताना पाहायला मिळत आहे. आपण या वारीचं महत्व काय किंवा याचं जे आहे पावित्र्य काय आहे किंवा कधीपासून ही वारी सुरू आहे हे देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत विशाल श्रीमणी आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घ्या. सर, कधीपासून ही वारी आहे, सुरुवात केली आहे या वारी?
नमस्कार. सर्वप्रथम मी गिरगाव वारकरी संप्रदायातर्फे तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. हे आपलं वारीचं 16वं वर्ष आहे. गेली 16 वर्ष अविरत आपले गिरगावची आनंदवारी सुरू आहे. जय जय राम कृष्ण.
अनेक जण या ठिकाणी जमा झालेले पाहायला मिळत आहेत. वातावरण देखील पवित्र झालेलं आहे. काय सांगणार, कशा प्रकारे याचं नियोजन केलं जातं, कुठून ते कुठपर्यंत ही वारी जाते?
या वारीचं नियोजन वारीची सुरुवात जी आहे, ही वारीची सुरुवात आहे की ज्यांना पंढरपूरला वारीला जायला मिळत नाही, जे आपल्याकडे व्यवसायानिमित्त वारीसाठी जाऊ शकत नाही, त्यांना या पंढरपूरच्या वारीचा आस्वाद घेता यासाठी आपण गिरगावमध्ये वारीची सुरुवात केली. तर आपली वारी जनरली आषाढ एकादशीच्या आधीचा रविवारी गिरगावामध्ये असते. गेली 16 वर्ष हा पराक्रम असा चालू आहे, हा उपक्रम असा चालू आहे.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आपण पाहतोय आजूबाजूला असं जे आहे पाऊस पडण्यास सुरुवात झालेली आहे. भक्तगण जे आहे ते तल्लीन झालेले आहे. रामकृष्ण हरीच्या घोषणा या ठिकाणी दुमदुमू लागलेल्या आहेत. या ठिकाणचे प्रत्येक अपडेट आपण वेळोवेळी जाणून घेत राहणार आहोत. यासाठी तुम्ही फॉलो करा लोकमत मुंबईला.